अहिल्यानगरमधील भिंगार शहरासाठी उड्डाणपूल बांधण्याची आग्रही मागणी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. अहिल्यानगरमधील ऐतिहासिक आणि लष्करी वारसा लाभलेले भिंगार शहर सध्या अत्यंत गंभीर आणि दीर्घकालीन वाहतूक समस्येच्या विळख्यात अडकलंय. याच पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेत भिंगार येथे उड्डाणपूल बांधण्याची मागणी केली आहे. याबाबत खासदार लंके यांनी मंत्री नितीन गडकरी यांना निवेदनही दिलंय. त्यात नमूद केलंय की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 हा अत्यंत महत्त्वाचा महामार्ग भिंगार शहराच्या मध्यातून जातो. विशेषतः भंगार नाला ते विजय लाईन चौक आणि भिंगार अर्बन बँक ते महात्मा फुले पतसंस्था या मार्गावर सतत वाहतूक कोंडी अनुभवायला मिळते. दैनंदिन वाहतूक समस्येमुळे शालेय विद्यार्थी वेळेत पोहोचू शकत नाही, तर रुग्णवाहिका देखील वाहतुकीच्या कोंडीत अडकून रुग्णास वेळेवर रुग्णालयात पोहोचता येत नाही. स्थानिक व्यापाऱ्यांच्या व्यवसायातील अडचणींसोबतच वाहन चालक आणि पायी चालणाऱ्यांमध्ये दररोज तणावपूर्ण वातावरण असल्याचं खासदार लंके यांनी निदर्शनास आणून दिलं. तर भिंगारमधील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडविण्यासाठी या ठिकाणी उड्डाणपूलची आवश्यकता असल्याचं खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निदर्शनास आणून दिलंय. Bureau report, news today 24.